हॅलो नमस्ते, हॅलो नमस्ते, कशा आहात तुम्ही सर्वजण?
मला तर राहू दे.
मस्त ना? मी पण मस्त आहे. हे बघा, आज मी काय बनवणार आहे. हे की नाही मिक्स डाळीचं पीठ आहे, म्हणजे एक ग्लास तांदूळ आणि एक एक वाटी मी सगळ्या डाळी, म्हणजे मसूरची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि उडीद डाळ, थोडीशी पोहे घेतलेत आणि ह्या सगळ्या डाळी मी मिक्स केल्यात.
अजून आहे.
याला एक दोन तास भिजायला घातले. त्याच्यानंतर याला मिक्सरमधून काढले. मिक्सरमधून काढल्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरे, आलं, लसूण, थोडंसं मीठ आणि याच्यामध्ये कोथिंबीर पण घालतात, पण माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे त्यामुळे मी कोथिंबीर नाही घातली. आणि ज्याला म्हणजे कोणाला जर आवडत असेल त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा वगैरे सुद्धा घालू शकतात आपापल्या आवडीप्रमाणे. आणि याचे आप्पेसुद्धा बनवू शकतात, पण मी याचे आप्पे नाही बनवणार. मी आपलं असं धपाट्यासारखं आडे म्हणतात ना, आडे बनवणार आहे. आडे माहिती आहे का कोणाला? अशाने असं तवा माझा, हे बघा, तवा माझा गरम झालेला आहे, जरा जास्तीच गरम झाला आहे. आपण याच्यावर टाकून घेऊ.
अगं राहू दे ना, आत्ताच ठेवली बॉटल. अगं गार नाही झालं पाणी. गार नाही झालं, होऊ दे ना त्याला.
हे बघा, असे छोटेसे ना आडे करून घ्यायचे,
आत्ताच ठेवलं पाणी तर लगेच गार.
मस्त केले. खूप पौष्टिक असतं ते, खूप छान असते. मिक्स डाळीचे असल्यामुळे मुलं आवडीने पण खातात. या प्रकारे जर बनवलं ना तर आवडीनं खातात. मला आपण असं पलटून घेऊ. वाव, हे बघा कसला भारी कलर आलाय.
मम्मी, मम्मी, माझं दाखव.
यम्मी यम्मी, कसलं छान आहे ना. तर दोन्ही साईडने याला मस्तपैकी भाजून घ्यायचं. हे बघा, हा तनिष खातोय. टेस्ट आहे कसं छान आहे. मला कसं लागतंय?
छान लागतंय.
इथे ये, घेऊ दे ना, घेऊ दे इकडे हो बाजूला, इकडे.
गार सेम पाणी लागलं.
तू पण हेच प्यायचा, घेऊ दे.
मी गार झाल्यावर पिणार आहे. नाही घ्यायचं का?
हे बघा, दोन्ही साईडने मस्तपैकी भाजले. सोने राहू दे, तुला पण नाही घेऊ देणार मी. दोन मिनटं थांब जरा तू.
हे पण कडक आहे. हा.
हे घे तुला बाळा, काढते. ते छोटंसं छोट्या कपात टाक. हे बघा, असं मस्तपैकी याला भाजून घेतले आणि आपण आता हे टेस्ट करू.
हे बघा, खूप छान आहे, खूप टेस्टी. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. तुम्ही याला दहीसोबत किंवा चटणीसोबत पण खाऊ शकता, पण माझ्या मुलांना सॉससोबत आवडतात म्हणून आम्ही सॉससोबत खातो. चला बाय.